नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या कृषीमित्र श्रीपाद चॅनलवर. तर मित्रांनो, तुम्ही पण राशी सहाशे एकोणसाठ हे वाण ही व्हरायटी तुम्ही तुमच्या शेतात लावताय का ह्या वर्षी? आता येईन त्या काळात आता एका महिन्यात कापसाची पेरणीचं करायला चालू होईल आणि महाराष्ट्रात खूप शेतकरी कापूस लावतात. तर तुम्ही पण राशी सहाशे एकोणसाठ याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ लावायच्या आधी पूर्ण पाहून घ्या, कारण शेतकरी काय काय शेतकरी लावून पुन्हा फसतात. तर मित्रांनो, राशी सहाशे एकोणसाठ या वाणाबद्दल हा व्हिडिओ मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपले चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, राशी सहाशे एकोणसाठ ह्या वाणाबद्दल सांगायचं म्हणलं तर ही वाण खास करून बागायती जमिनीसाठी आणि तुमच्याकडे जर पाण्याची सोय नसेल आणि जर तुमची भारी जमीन असेल तर त्याच्यात पण हे वाण तुम्ही लावू शकता. आणि जर तुमची हलक्यात हलकी जमीन असेल आणि पाण्याची सोय पण नसेल तर तुम्ही हे खास करून वाण टाळा, कारण हे हलक्या जमिनीत बरोबर येत नाही. आणि जर तुम्ही लावलं तर काही हे नाही, पण तुम्हाला कमी उत्पन्न भेटेल. पण हे खास करून बागायती जमीन आणि भारी जमिनीसाठी बनलेलं आहे. तर तुम्ही खास करून हे बागायती जमीन आणि भारी जमिनीसाठीच वाण आहे, तर तुम्ही खास करून त्याच्यासाठी हे बागायती जमिनीतच लावा. आणि दुसरे म्हणायचे ठरले तर ह्याचे वाहनाचे वजन किती आहे, तर खास करून हे मित्रांनो हे बिग बॉल सेगमेंटचं वाहन आहे. हे एक प्रकारे मोठ्या वाहनातच मोठ्या बोंडातच वळते हे वाहन. तर हे खास करून आता समजा सांगायचं म्हणलं तर हे ह्याचे वजन पाच ते सहा ग्रॅम एका बोंडाचे भरते. अजून मी तुम्हाला एक दोन वाहन सांगतो, तर ज जी एच एच झिरो एकोणतीस हे वाहन पण तुम्ही लावू शकता. हे पण मोठ्या बोंडाचं ह्याच्यासारखंच बोंड आहे ह्याचं पण. आणि अजून एक वाहन म्हणजे की सुपर कॉट, सुपर कॉट पण चांगलं वाहन आहे, त्याचं पण मोठं बोंड आहे. ह्या तिन्ही वाहनापैकी तुम्ही एक वाहन जर तुम्हाला मोठ्या बोंडाचं वाहन पाहिजे असेल तर हे तिन्ही वाहनपैकी कोणते एक वाहन लावू शकता. तर मित्रांनो, ह्याचे राशी सहाशे एकोणसाठ ह्याचं शेतकऱ्यांचा बराच शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न पडतो की ह्याच्यात जास्तीत जास्त बोंडाळी येते. तर मित्रांनो, हे खास करून मोठं बोंडाचं वाहन आहे, त्याच्यामुळे ह्याच्याकडं जास्त बोंडाळी वळते. तर मित्रांनो, खास करून हे बोंडाळीचं वाण बोंडाळी ह्याच्याकडे येते का, तर तुम्ही ह्याच्यावर बोंडाळीवर हे पण करू शकता, फवारणी करून आपल्याला त्याला नियंत्रणात आणावं लागते. आणि काय काय कसे लहान ह्याचे वा बोंडाचे वाण असतात त्याच्याकडं बोंडाळी त्याच्यामुळे त्याच्या त्या वाहनाकडे वळत नाही. आणि जे बो मोठे बोंडाचे वाण असतात त्याच्यात जास्त बोंडाळी दिसते. तर मित्रांनो, तुम्ही क बोंडाळीला न नियंत्रणात करण्यासाठी तुम्ही तर फवारणी करा, चांगले नियोजन कापसाचे करा, त्याच्यामुळे तर बोंडाळी तुमच्या शेतात येणार नाही. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला? जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करायला, चांगली कमेंट करायला विसरू नका. आणि हा मित्रांनो, जर तुम्ही राशी सहाशे एकोणसाठ हे वाण तुमच्या शेतात लावलेले असेल तर किती क्विंटल किती क्विंटल उत्पन्न भेटले नक्की सांगा कमेंट करून व्हिडिओत. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपले चॅनल सबस्क्राईब करा. आणि हा मित्रांनो, जर तुम्ही कापसाचे सोयाबीनच्या वाणाबद्दल माहिती पाहिजे असेल तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देत आहे, ते तुम्ही लिंक ओपन करून ते पण व्हिडिओ पाहू शकता. आणि हा मित्रांनो, जर तुम्ही आपल्या शेतकरी ग्रुपवर नसाल तर मी टेलिग्रॅमवर एक ग्रुप खोललेला आहे, तर त्याच्यात तुम्ही जाऊन मी टेली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, ती लिंक ओपन करून ते ग्रुप तुम्ही टेलिग्रॅम ॲप नसेल तुमच्याकडे तर पहिल्यांदा टेलिग्रॅम ॲप घ्या आणि ते ग्रुप जॉईन करा. तर त्याच्यात मी फक्त शेतक शेतीविषयी माहिती टाकणार आहे. जर तुम्हाला फायदा झाला तर चांगलीच गोष्ट आहे. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.